अन्यथा मराठा आणि ओबीसी समाज शिंदे सरकारला समुद्रात फेकून देईल, राठोडांनी सुनावलं. मराठा आरक्षणावर सध्या राज्यात सुरू असलेले राजकारण दुर्दैवी आहे. या संदर्भात छगन भुजबळ यांनी हा विषय नीट समजून घ्यावा, त्यावर राजकारण करू नये, अशा शब्दात ओबीसी परिषदेत राष्ट्रीय नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी भुजबळांचा समाचार घेतला. तसेच मराठा समाजाला ओबीसी समाजाचे नुकसान न करता आरक्षण द्यावे, अन्यथा मराठा आणि ओबीसी दोघे शिंदे सरकार समुद्रात फेकून दिल्याशिवाय राहणार नाही, असा निशाणा राठोड यांनी साधला. माजी खासदार राठोड यांच्या उपस्थितीत भटके विमुक्त आणि ओबीसी समाजाची भाईचारा परिषद येवला येथून सुरू करण्यात आली आहे. यावेळी राठोड यांनी आरक्षणाचा प्रश्न कसा सोडवावा याचे अतिशय सोपे सुटसुटीत सूत्र मांडले. ज्यांना मोदी सरकारने भारतरत्न दिले आहे त्या कर्पुरी ठाकूर यांनी हा फॉर्म्युला मांडला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांनी तो आणला आहे. शरद पवार यांनी त्याची सोपी मांडणी करून आरक्षणाचा प्रश्न सोडवला. सध्या जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये सामाजिक स्तरानुसार गट करण्यात यावेत, त्यामुळे कुठल्याही एका घटकाला अन्य घटकाचे आरक्षण घेता येणार नाही. हे सोपे सूत्र अंमलात न आणता राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यावर केवळ राजकारण करत आहेत. मोठे मोठे मेळावे घेऊन आणि मराठा व अन्य समाजाला दुखावून फक्त वातावरण गढूळ होईल, काहीही साध्य होणार नाही, अशा शब्दात राठोड यांनी भुजबळांना सुनावले.